बरोबर आहे ना? ब्रह्मदेवाने विचारलं, तुमच्या मुलाला मी पाहण्याकरता आलो, भेट काय देऊ? ऐका नाही, काय गिफ्ट देऊ? सध्या काय ठरलेलं असतं आमच्या भागातलं सांगतो बरं का, मला इकडचं काही माहिती नाहीये. आमच्या भागामध्ये कुणाची तर आलेली साडी, कुणाची तर आणला टावेल, कुणाची तर आलेली टोपी, घे तुला. ती म्हणते कुणाचं लग्न आले की म्हणते घे तुला. असं सांगितलंय. लग्नाला गेलं, वाढदिवसाला गेलं तर त्यांना विचारावं, तुमच्याकडे काय नाही मला सांगा. आता आमच्याकडं एका अत्यंत गरीब माणसाला भागवत केलं. कथा माझी होती, बालासाहेब होते वाजवायला, त्या शालूबाई म्हणायला होत्या, माणिकसाहेब तुम्ही त्यावेळेस नव्हता. त्याला पंचायत वाटत होती की मी कथा कशी करू. सगळ्या लोकांनी प्रसाद आणायला सुरुवात केली. मी सगळ्यांना सांगितलं, माताजी सगळ्यांनी गहू आणू नका, तुम्हाला चार किलो गहू आणायचेत ना, काय गव्हाचं नाव? हा, आपल्याला काही माहितीच नाही. कथा करणे, कीर्तन करणे, बोंबलत फिरणे. चाळीस चौक एकशे साठ रुपये होतात, तुम्ही दीडशे रुपयाची साखर तिला आणून द्या. काय भव्य दिव्य सोहळा झाला म्हणता. तसं यांनी विचारलं, what do you want, मी काय गिफ्ट देऊ तुम्हाला? कर्दम ऋषी म्हणले, एकच करा, माझ्याकडं नऊ मुले आहेत, तुमच्याकडं नऊ मुलं आहेत, लावून द्या मुले लग्न. आनंदात सोहळा पार पडला. कर्दम ऋषीने विचारलं, I can go? हिनं सांगितलं, you can go, तुम्ही जाऊ शकता. ब्रह्मदेव मुलाला आणि मुलींना, म्हणजे सुनाला आणि मुलांना घेऊन ब्रह्मदेव घरी गेले. कर्दम ऋषी तपश्चर्येला गेले. विमानामध्ये फक्त दोघच राहिले. कोण? मुलगा आणि आई. आई मुलाच्या पाया पडली. कर्दम ऋषी म्हणले, माताजी थोडं चुकता, उलटी गंगा व्हायला लागली. आईनं मुलाच्या पाया पडायचं नसतं, मुलानं आईच्या पाया पडलं असतं. पुन्हा पाया पडली. माताजी तुम्ही चुकता. हिनं म्हणली, बाळ माझ्या आईचं नाव देवहूती, माझे वडील राजेत आणि ते अत्यंत अत्यंत तज्ञ आहेत, त्यांची मुलगी मी. परिचय बघा.
कर्दमा बरोबर विवाह झाला, मी कर्दमाची पत्नी. बोलणं समजतंय का माझं? मुलींनी परिचय देताना मी फार हुशार आहे, नाही, माझे आई वडील हुशार, अरे तरी जन्म दिला नसता तुम्ही कसले हुशार. माझा नवरा हुशार, माझं पोरग हुशार, माझी बायको हुशार. तुमच्यापाशी मला थोडे दिवस राहायचे, मला हिलाच हुशार बनावं लागेल. राजश्रीला हुशार म्हणून मला जमल का मला बोला माझी बायको असं म्हणायला पाहिजे. यांची पत्नी, यांची मुलगी मी, मी काही पागल नाही. पण बाळा आजपर्यंत माझे दिवस गेले. आज कबीरदासांची गाणी फार कसे काय गेले? मध्यम मध्यम. बीत गए दिन भजन बिना, बीत गए दिन भजन बिना. भैरवी
बीत गए दिन भजन बिना, बीत गए दिन भजन बिना,
पेटीचा स्वर लावा आणि काळी एकाची. बीत गए दिन भजन बिना, हो बीत गए दिन भजन बिना,
बीत गए दिन भजन बिना, बीत गए दिन भजन बिना,
ओ भजन बिना रे रामा भजन बिना, हो भजन बिना रे रामा भजन बिना. ओ
बीत गए दिन भजन बिना, बीत गए दिन भजन बिना, बीत गए दिन भजन बिना।
अरे बाळा माझे दिवस वाया गेले. हा, माझे दिवस वाया गेले. भजन म्हणजे काय तुम्हाला मी सांगितलं. हातात टाळ घेणं म्हणजे भजन नाही. आदत बुरी निकाल दो बस हो गया भजन. वृंदावनला शिक्षण झाल्यामुळं माझे हिंदीत शिक्षण झालंय, मराठीत भागवत करायचं शिकलो मी.
पण मातृभाषा असल्यामुळे मराठीत हिंदीत दोन्ही ह्याच्यामध्ये भागवत करू शकतो. तुम्ही म्हणला इंग्रजीत येते का? सांगतो पुन्हा. बाळा माझे दिवस वाया गेले, भजन बिना रे रामा, भजन बिना, भजन बिना रे श्यामा, भजन बिना.
बीत गए भजन बिना, बीत गए दिना भजन बिना, बीत गए दिना भजन बिना.
मोठा सुंदर कबीरदास सांगतात. कुठे गेले दिवस तुझे सांग. ऐका, बालपणा हसी खेल गमायो,
बालपणा हसे खेल गमाया,
बालपणा हसी खेल गमायो,
बालपणा हसे खेल गमाया.
विषय में बीता, विषय में बीता तरुणपणा.
बीत गए दिना भजन बिना, बीत गए दिना भजन बिना, बीत गए दिना भजन बिना.
कहत कबीर सुनो भाई साधू. कुणाचे दिवस चांगले जातात? पार उतर गए, पार उतर गए, पार उतर गए संत जना, बीत गए दिन.
भजन बिना, बीत गए दिना भजन बिना, बीत गए दिना भजन बिना.
हरिबोल बोल संत भगवान की. बाळा आजपर्यंत दिवस माझे वाया गेले असं का म्हणते आई? अरे बालपणात कळलंच नाही, तरुणपणा विषय भोगत गेला. आणि काल गीत म्हणल्याप्रमाणे भजन करू भरी जवानी मे बुढापा किसने देखा सही. काय इच्छा आहे तुझी? अगं एवढी मोठी आयुष केलीस आणि तुला काय कमी पडलं? विमानामध्ये वाटेल तिथे, मनाला वाटेल तिथे जायला मिळालं, खायला मिळालं, फिरायला मिळालं, आयुष करायला मिळाली. तिने एकच सांगितलं, बाळा श्लोकाला सुद्धा मला माझ्या गुरुप्रमाणे रागात म्हणायचे श्लोक आहेत. हे हंसध्वनी तम त्वा गताहम शरणम शरणम
शरणं शरण्यं
तं त्वागताहं शरणं शरण्यं
त्वागताहं शरणं शरण्यं
स्वभृत्य संसार तर कुठारं
संसार
तारकानार तर कुठारं व्रत संसार तं त्वागताहं
शरणं शरण्यं
जिज्ञासयाहं प्रकृते पुरुष
जिज्ञासयाहं प्रकृते
पुरुषस्य जिज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य
ज्ञासयाहं प्रकृते पुरुषस्य
नमामि सद्धर्म विदां वरिष्ठं
नमामि सद्धर्मविदां वरिष्ठं
तं त्वागताहं शरणं लाल हरे तं त्वागताहं शरणं शरण्यं.
त्वागताहं शरणं शरण्यं त्वागताहं शरणं शरण्यं.
बोलिये कपिल महाराज की. संस्कृत श्लोकाचा आणि विशेष म्हणजे हे लहाडे आणि माने दोघं जण जर माझ्या संगतीला असले ना तर मला श्लोकाला सुद्धा संगीत म्हणावं. यांच्यामुळे माझं संगीत वाढतं बरं का, नाही तर हे जर नसतील ना संगीत कमी होतं. असो, प्रत्येक जण सहकार्य करणारे, प्रत्येक वाजवणारा म्हणणाऱ्याला, माझ्या बरोबरच्या ऐकणाऱ्याला धन्यवाद. तंत्वागताहं शरणं श बाळा मी तुला शरण आलेले, तू भगवंत आहेस, तू परमात्मा आहेस, मी तुला शरण आले. कशा करता? स्वभृत्य संसार तर कुठारम, हा माझा अज्ञानाचा वृक्ष वाढलेला आहे, तुझ्या हातामध्ये ज्ञानाची कुऱ्हाड आहे. नीट लक्षात घ्या, झाड तोड नाही म्हणली, माझा जो अज्ञानाचा वृक्ष वाढलेला आहे त्याला तुझ्या ज्ञानाच्या कुऱ्हाडीनं तोड. बरेच लोक म्हणतील हे काय उलट, झाडे लावा म्हणून तुम्हीच सांगता महाराज, झाडे जगवा म्हणून तुम्हीच सांगता महाराज, आणि आज झाडे तोडा म्हणता का? कोणतं झाड तोडायचंय? हे झाड नाही, अज्ञानरूपी वाढलेलं झाड तुझ्या ज्ञानरूपी कुऱ्हाडीने तोड, लोखंडाच्या.
कारण का बाळा, इतके वर्ष झाले तरीही माझी वासना नावाची एक मुलगी, कुणाचं नाव असेल तर म्हणा, मी आपल्याला जी वासना असते ना, वाईट वासना, ही जातच नाही. मोप लक्षात येते की भागवताला जायलाच पाहिजे, पण वासना म्हणते मला सिरियल बघायलाच पाहिजे. अहो बऱ्याच ठिकाणी मला चिठ्ठ्या येतात बरं का, महाराज तुमच्या कीर्तनाचा टाइम बदला. ह्याच बाईने दिली होती मला चिठ्ठी. अशीच रात्री आठ ते काय ते मला वाटते अकरा कथा होती आणि या बहिणीची ह्या शालूबाईने चिठ्ठी दिली मला, महाराज अगं बाई सासूबाई सिरियल मला सोडा वाटत नाही, टाइम बदलाल का प्लीज? काय करू बाळा? ऐका, कपिल महामुनीने तिला सांख्यशास्त्र सांगितलं. आता तुम्ही म्हणताल सांख्यशास्त्र म्हणजे काय भानगड आहे? मॅथेमॅटिक्स वेगळं आणि सांख्य आहे ना, ते आम्हाला होतं ना मॅथेमॅटिक्स मध्ये बीजगणित, अंकगणित, याच्यापैकी काही सांख्यशास्त्र नाही. नाही नाही, सांख्यशास्त्र वेगळं आहे. सहा शास्त्र त्याच्यापैकी सांख्यशास्त्र. या सांख्यशास्त्रामध्ये सांगतोच तुम्हाला, अध्यात्म सांगायलाच पाहिजे. प्रकृती आणि पुरुषाचा विचार केला. पुरुष म्हणजे परमात्मा आणि प्रकृती म्हणजे बाकीचे. परमात्मा व्यतिरिक्त प्रकृती म्हणायचं आहे, पुरुष म्हणजे परमात्मा. याचं सुंदर चिंतन आलेलं आहे. आता सगळं शास्त्र सांगायला मला वेळ नाही, पण तुम्हाला त्याचं सार सांगतो. मनरूपी चावी, सांख्यशास्त्राचं सार आहे, लक्षात घ्या. मनरूपी चावी तुम्ही भगवंताकडे वळवली तर तुम्हाला मोक्ष प्राप्त होतं, सुख प्राप्त होतं, भगवत प्राप्ती होते. पण मोक्षरूपी चावी भगवंताच्या विरुद्ध बाजूला जर फिरवली तर तुम्हाला दुःख मिळतं, तुम्हाला संकटात. माझं बोलणं कळलं का? लॉक एकाच चावीनं लागतं आणि एकाच चावीनं उघडतं, पण उघडायची दिशा वेगळी असते, लावायची दिशा वेगळी असते. तुम्ही भगवंताकडे लक्ष द्या, तुमचा संसार सुखाचा होईल. भगवंता व्यतिरिक्त जर लक्ष द्याल अनेक अडचणी येतील. आचारसंहितेमध्ये तुम्हाला मला काहीही बोलता येत नाही. फार बंधन आहे तो या सोसायटीमध्ये. त्यांनी एवढं मला प्रेमाने जिंकलंय बरं का. अध्यात्म सोडावं वाटत नाही, पळावं वाटत नाही आणि थांबावं वाटत नाही, कारण वेळ होतो.
मनरूपी चावी भगवंताकडं वळवा, तुम्हाला सुख मिळेल. मोक्ष म्हणजे सुख, समाधान, शांती, ऐश्वर. भगवंता व्यतिरिक्त जर चावी फिरवली, आता दृष्टांत मोप मला येतात पण जरा सांगायला कमी वेळ. पुढच्या कथेमध्ये तुम्हाला निश्चित मी दृष्टांतावर दृष्टांत सांगेन बरं का. त्याच्यानंतर पुन्हा योगशास्त्र सांगितलं. हे पतंजलीचा योग आहे ना, आपल्याला फक्त त्या योगामधलं फार थोडं माहिती आहे. आपल्या शरीराकरता उपयोगी भस्त्रिका, कपालभाती आहे का नाही, अनुलोम विलोम, भ्रामरी असले म्हणजे आपल्याला त्रोटक मध्ये. योगशास्त्र शब्दाचा अर्थ काय? अप्राप्यश प्राप्येति योगा. हा जी वस्तू आपल्या जीवनाला आवश्यक आहे पण ती मिळतच नाही, ती प्राप्त करून घेणे म्हणजे भगवंताशी करंट जोडणे, याचं नाव आहे योग. समाधी मग अष्टांग योग आहे. चिंतन आळंदीच्या जवळचे लोक तुम्ही, तुम्हाला माहिती, अगदी ध्यान धारणा पण समाधीपर्यंत जाता येतं, हे योगशास्त्र सांगितलं. देवहूतीला ज्ञान झालं. ज्ञानाच्या सामर्थ्यानं देवहूतीचं रूपांतर गंगेमध्ये झालं. तिला ज्या ठिकाणी सिद्धी प्राप्त झाली तिला सिद्धपूर म्हणतात. कपिल महामुनी ईशान्य दिशेकडे, बरं का, पूर्व आणि उत्तर याच्यामध्ये ईशान्य दिशेकडे गंगासागर तिथे गेले आणि त्यांनी समाधी घेतली. आजही गंगासागरमध्ये कपिल मुनीचं दर्शन फक्त मकर संक्रांतीच्या दिवशीच होतं, अन्यथा समाधीचं दर्शन होत नाही, हे सगळ्यांना माहिती. बोलिये कपिल भगवान की, माता देवहूती की. आणि याप्रमाणे या ठिकाणी तिसरा स्कंद संपला. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
राम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्री राम जय राम जय जय राम.
बोलो श्रीराम जय राम
जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. श्री राम जय राम जय जय राम. बोलो श्री राम जय राम
राजा रामचंद्र भगवान. याच्यात एक महत्वाची गोष्ट सांगायची विसरली. देवहूतीनं सांगितलं मला करणं होईल सांख्यशास्त्र, योग्यशास्त्र, परंतु बाळा सामान्य लोकांना हे होईल का? सगळ्याला करता येण्यासारखं साधन सांग. कपिल मुनींनी सांगितलं तुम्ही फक्त संतांची संगत. बाळा संत कुणाला म्हणावं? नीट ऐका. तितिक्ष्वः कारुणिका सुहृद सर्वदेहिना अजात शत्रव शांता साधव साधुभूषणा. ज्याला कुणाकडूनच कशाचीच अपेक्षा नाही. माझं बोलणं लक्षात घ्या. पैशाची तर त्याला अपेक्षा नाहीच नाही, पण मला मान द्या ही सुद्धा अपेक्षा नाही. बघा आमचे ज्ञानोबाराय, तुकोबाराय, गोरोबा काका, सावता बाबा, नरहरी म्हणा, शेणा महाराज, अरे लोकांनी शिव्या दिल्या आणि हे त्यांच्या पाया पडले. मंबाई गोसायानं तुकाराम महाराजाला मारलं आणि संध्याकाळी कीर्तनाला आला नाही. तुकाराम महाराज त्याच्या घरला गेले, का हो तुमचे हात दुखायले का मला मारून? अहो मला मारलं काही हरकत नाही, माझ्या शरीरात ते माझ्या कर्मात होतं, तुम्ही मारलं, पण भजन चुकवू नका. असा जो निरपेक्ष आहे, जो शांत आहे. शांत म्हणजे कुठल्याच आघाताला तो जुबान येत नाही. लक्षात ठेवा, आपण काय होतं, थोडस दुःख आलं, अरे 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 अरे, सुख आलंय, वा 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 वा, नाही, सुख येऊ दुःख येऊ. मी याच्याकरता एक दृष्टांत सांगत असतो.
आईनं थोबाडीत मारली मुलाच्या, मुलाला राग यावा का? आता येतो ही गोष्ट वेगळी. आईनं मोठ्यानं थोबाडीत मारली. त्यावेळेस मुलगा विचार करतो, ज्या आईनं मला थोबाडीत मारली त्या आईनं माझी घाण काढली, त्या आईनं माझं मला खाऊ घातलं, त्या आईनं मला वाढवलं. बरोबर आहे ना? फार एक कविता चांगली होती माझ्या लक्षात ना, आई थोर तुझे उपकार. याच पद्धतीनं सुख देणाराही भगवंताचा आहे, दुःख देणाराही भगवंत आहे. त्यानं मला दुःख दिलं म्हणून त्याच्यावर रागवायचं का? आणि त्यानं सुख मला दिलं, हमने मैंने किया मैंने किया म्हणायचं का? नाही. अशा प्रकारची ज्याची वृत्ती आहे, जो निर्वैर आहे. तुकोबारायाचा एक अभंग फार चांगला आहे. चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध तरी हो शत्रू मित्र हो.
शत्रू मित्र हो चित्त शुद्ध शत्रू मित्र हो.
व्याघ्रहीन खाती, व्याघ्रहीन खाती सर्पतया, चित्त शुद्ध तरी हो शत्रू मित्र होती, चित्त शुद्ध तरी शत्रू मित्र होती होती, चित्त शुद्ध तरी हो शत्रू मित्र. अनेक आपल्याला साधू संताकडे दिसतात बरं का, सर्प त्यांच्या अंगावर खेळतात, वाघ त्याच्याबरोबर खेळतात. माझे राजे संभाजी यांच्याबरोबर सुद्धा वाघा बरोबर संभाजी राजे खेळत होते. धर्मवीर संभाजी महाराज. चित्त शुद्ध तुमचं असेल, संतांचं चित्त शुद्ध असतं, त्यांना कुणी जवळचा नाही, त्यांना कुणी परका नाही. तुकोबाराय सांगतात ते का अभंगात, दया करणे जे पुत्राशी तेच दासा आणि दासी, तोच साधू ओळखावा, देव तेथेच जाणावा. लक्षणं कळले का? ज्याला कशाचीच अपेक्षा नाही, एकच अपेक्षा, तुमचं कल्याण व्हावं. लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्त, ऐसी कळवळ्याची जाती करीला भावे. ठीक आहे, अशाला संत म्हणावं. हे ज्याच्यामध्ये गुणधर्म आहे.
ज्यांच्याकडे दया आहे, तुम्हाला माहिती असेल, एकनाथ महाराज रामेश्वरला गंगेचं पाणी घेऊन निघाले. उत्तर प्रदेशामधून गंगेचं पाणी घेतलं काशीवरून आणि रामेश्वरला दक्षिण हिंदुस्थानमध्ये निघाले. अभिषेक करायचा मला रामेश्वर भगवंताला अभिषेक करायचा. रस्त्यामध्ये गाढव ताणलेलं होतं. नाथ महाराजांनी काय केलं की आपली जी कळशी त्याच्या तोंडात ओतली. सगळे म्हणले, ओ महाराज, ओ महाराज, हे गाढव आहे. एकनाथ महाराज म्हणले, हे गाढव नाही, माझा भगवान. जरा लक्षात घ्या, ते स्वतःच भगवंताचा अवतार होते म्हणून त्यांना भगवान दिसला. आणि आपल्याला गाढव का दिसतं आपण म्हणू नये बरं का. अशा पद्धतीचे जे आहेत त्यांना संत म्हणावं. लक्षात आलं का? जे निरपेक्ष आहेत, जे मननशील आहेत, जे निर्वैर आहेत, जे समदर्शन आहेत, त्यांना मुंगी ही माझीच वाटते. ज्ञानोबाराचे शब्द आहेत, हे विश्वाची माझे घर, ऐसी जयाची मती स्थिर, किंबहुना चराचर आपणची. हे माझं नुसतं माझ्या सोसायटीमधला नाही, म्हणूनच मी तीन वेळेस सांगितलं, सर्व सोसायट्यांना या ठिकाणी येण्याचा अधिकार आहे, पूजा करण्याचा अधिकार आहे. आणि याप्रमाणे बळवंत हाईट्स मधल्या लोकांना, माझ्या या अठ्ठेचाळीस फ्लॅट मधल्या लोकांना जो अधिकार तोच तुम्हाला सर्वांना अधिकार आहे. फक्त या. धन्यवाद. माझे शब्द कानावर पडतात, श्रद्धेनं माझ्या लेकराचं तुम्ही ऐकता, तुमच्या चरणावर साष्टांग दंडवत करून पुढे चालतो. अशा संतांना शरण जायला पाहिजे. याच्यानंतर काय झालं की देवहूतीचं आख्यान संपलं. आकुती नावाची मुलगी ही रुची प्रजापतींना देण्यात आली आणि या रुची प्रजापतींनी काय केलं बरं का की या दोघांना यज्ञामधून, यज्ञ म्हणजे भगवान नारायण आणि दक्षिणा म्हणजे लक्ष्मी उत्पन्न झाले. कुठलाही यज्ञ दक्षिणेशिवाय पूर्ण होत नाही. या दोघांचं लग्न झालं. बोलिये लक्ष्मी नारायण भगवान की जय. याच्यानंतर या कलापासून कश्यप नावाचे ऋषी झाले. त्यांचा पौर्णिमेबरोबर विवाह झाला.
तिला देवकुल्या नावाची म्हणजेच गंगा ही मुलगी झाली. आपली गंगा नदी आहे ना, हिला मुलगी झाली. याचप्रमाणे अत्री ऋषी आणि अनुसयेचा विवाह झाला होता. या अत्री ऋषी पासून अन अनुसयेपासून कथा मोठी गूढ आहे. दत्त जयंती पुढे, पण आजच तुम्हाला मी कथा सांगतो. अनुसयेचं एवढं पातिव्रत्य होतं, जरा नीट ऐका बरं का. कथा पूर्ण सांगत नाही, पण शॉर्ट मध्ये सांगतो, लक्षात घ्या, स्पर्श करून जातो.